नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एक अत्यंत महत्त्वाचा आणि विचार करायला लावणारा प्रश्न जाणून घेणार आहोत. चांगले आणि सच्चे लोक नेहमीच दुःखी का असतात? मित्रांनो, हा प्रसंग त्या काळातील आहे जेव्हा देवी सत्यभामांनी भगवान श्रीकृष्णांना एक अत्यंत गूढ प्रश्न विचारला होता. त्यांनी नम्रतेने म्हटलं, हे स्वामी, मी नेहमी पाहते की जे लोक अत्यंत चांगल्या गुणांचे, सत्यनिष्ठ आणि सज्जन असतात ती नेहमीच कोणत्या ना कोणत्या दुःखांनी वेढलेले दिसतात. पण जे पापी, दुष्ट आणि कपटी असतात, जे अशुद्ध आचरण करतात, ते मात्र सुखी दिसतात. यामागचा खऱ्या अर्थाने कारण काय आहे? असे विचारताच भगवान श्रीकृष्ण स्मित करत म्हणाले, देवी सत्यभामा, तुम्ही आज जो प्रश्न विचारला आहे तो केवळ तुमचाच नाही, या जगातील प्रत्येक त्या माणसाचा प्रश्न आहे जो धर्म, सत्य आणि सदाचाराच्या मार्गावर चालतो. तुम्ही विचारलं की चांगले लोक नेहमी दुःखी का दिसतात आणि पापी अधर्मी लोक सुखी का वाटतात? हे देवी, या प्रश्नाच्या अंतरंगात जीवनाचं अत्यंत गूढ रहस्य दडलंय. श्रीकृष्ण म्हणाले, जो मनुष्य धर्म, नीती आणि सदाचाराच्या मार्गाने जगतो त्याचं जीवन बाहेरून जरी संघर्षांनी भरलेलं दिसत असलं तरी त्याच्या अंतःकरणात निर्मळता, शुद्धता आणि शांततेचं दिव्य तेज वसलेलं असतं. असा माणूस इतरांच्या दुःखाला आपल्या हृदयात जाणतो. अन्याय आणि अधर्म पाहून त्याच्या अंतःकरणात वेदना निर्माण होते. म्हणूनच जगाच्या दृष्टीने तो अनेकदा दुःखी दिसतो. पण ही केवळ बाहेरची कथा असते. त्याच्या अंतर्मनात जे सत्य, श्रद्धा आणि शांततेचा प्रकाशदीप प्रज्वलित असतं तेच त्याला धीरे धीरे परमात्म्याजवळ घेऊन जात असतं. उलट जे लोक पापी, कपटी आणि अधर्मी असतात त्यांना मिळणारा सुखाचा अनुभव अल्पकालीन आणि क्षणभंगूर असतो. त्यांचा आनंद केवळ भौतिक वस्तूंवर, दिखाव्यावर आणि क्षणिक समाधानावर टिकलेला असतो. त्यांना जरी वाटत असतं की त्यांनी सर्व काही मिळवलं तरी त्यांच्या मनात नेहमीच अस्थिरता, भीती, मोह आणि असुरक्षितता वावरत असते. त्यांचं सुख म्हणजे प्रखर वाऱ्यात थरथरणारा दीपक, काही क्षण चमकतो पण लगेच विझून जातो. श्रीकृष्ण पुढे म्हणाले, जो सज्जन आणि चांगला माणूस असतो त्याचं जीवन म्हणजे एक परीक्षा असते. जसं सोनं जास्त तेजस्वी व्हावं म्हणून अग्नीमध्ये तापवलं जातं, तसंच सत्पुरुषांनाही आयुष्याच्या कठीण प्रसंगांमधून पार केलं जातं, जेणेकरून त्यांची आत्मा अधिकाधिक निर्मळ, उजळ आणि दृढ होईल. भगवान आपल्या प्रिय भक्तांना संकटं देतात ती शिक्षा म्हणून नाही, तर त्यांना स्थूल, क्षणभंगूर सुखांपासून दूर करून आध्यात्मिक आनंदाच्या मार्गावर नेण्यासाठी. सत्यभामादेवी, आता मी तुम्हाला एक कथा सांगतो. ती ऐकलीत तर तुम्हाला सर्व काही स्पष्ट होईल.
सत्यभामा नम्रतेने म्हणाल्या, हे प्रभू, कृपया ती दिव्य कथा मला सांगा. ती कथा ज्याचं केवळ श्रवण केलं तरी मानवाला जीवनाचं परम ज्ञान प्राप्त होतं. मी संपूर्ण मनापासून ती कथा आरंभीपासून शेवटपर्यंत ऐकेन, कारण तुमच्या प्रत्येक शब्दात अमृतासारखी शांती आणि समाधान असतं, जे आत्म्यालाही तृप्त करून जातं. भगवान श्रीकृष्ण मंद हसले. त्यांच्या मुखावर तेज अधिक उजळलं आणि त्यांनी कथा सुरू केली. ते म्हणाले, एका नगरात एक गरीब, असहाय्य विधवा स्त्री राहत होती. तिचा सर्वात मोठा आधार असलेला पती तिच्या तरुण वयातच या जगातून निघून गेला होता. मागे सोडल्या होत्या तीन लहान मुली आणि एक नाजूक मनाची स्त्री, जिला आता या कठोर जगाशी एकटीने सामना करायचा होता. त्या दिवसापासून ती विधवा स्त्री आपल्या वेदना, अश्रू आणि तुटलेल्या मनाला पोटात दाबून आपल्या अंचळात त्या तिन्ही मुलींना वाढवू लागली. तिचं संपूर्ण आयुष्य एक तपस्या, एक संघर्ष आणि त्यागाने भरलेलं बनलं. ती काही कामधंदा करायचा प्रयत्न करी, पण लोकांच्या कठोर शब्दांनी, टोमण्यांनी आणि संशयाने तिचं मन वारंवार तुटत असे. लोक म्हणत, विधवा असून काम करणार, लोकांच्या घरी जाणार. अशा प्रकारच्या टोमण्यांनी तिचं मन अधिकच खचत असे. तिला आधार नव्हता, पाठिंबा नव्हता, आपलं म्हणावं असं कोणीच नव्हतं. तिच्याकडे फक्त पतीच्या आठवणी आणि त्या तीनही निरागस मुलींची हसू मुस्कान एवढंच उरलं होतं. पण जेव्हा मनुष्याचं आयुष्य दुःखांनी इतकं व्यापलं जातं की शरीरही ती वेदना सहन करू शकत नाही, तसंच तिच्यासोबतही झालं. पतीच्या निधनाचं दुःख आणि भविष्यातील चिंता यामुळे ती हळूहळू आजारी पडली. ती दिवस रात्र एकच विचार करी की हे देवा, माझ्यानंतर या तीन निरागस मुलींचं काय होणार? कोण सांभाळणार त्यांना? कोण त्यांना किमान दोन वेळचं जेवण देणार? त्या असहाय्य विधवेच्या मनात एकच चिंता घर करून बसली होती, माझ्यानंतर या तीन निरागस मुलींचा आधार कोण होणार? कोण सांभाळणार त्यांना? हाच विचार तिच्या शेवटच्या श्वासापर्यंत तिला शांत बसू देत नव्हता. तिचं शरीर हळूहळू थकलं, शक्ती क्षीण झाली आणि एक क्षणी ती बेशुद्ध होऊन जमिनीवर कोसळली. त्याच वेळेस धर्मराजांचा एक दूत तिचे प्राण घेण्यासाठी पृथ्वीवर अवतरला. पण जेव्हा त्याने त्या ठिकाणी पाऊल ठेवले आणि ते अत्यंत करुण दृश्य पाहिले, तेव्हा त्याचं हृदय अक्षरशः थरथरू लागलं. त्याने पाहिलं की ती विधवा स्त्री जमिनीवर निश्चल पडली आहे आणि तिच्या भोवती तिच्या तिन्ही लहान मुली प्राणापाड आईला बिलगलेल्या आहेत. सर्वात लहान मुलगी तिच्या आईच्या छातीवर बिलगून बसली होती, जणू काही अजूनही तिथेच तिला तिच्या जीवनाचा आधार शोधत होती. मधली मुलगी आईच्या मांडीवर डोकं ठेवून झोपून गेली होती आणि सर्वात मोठी मुलगी रडत रडत आईला हलवत ओरडत होती, उठा ना आई, डोळे उघड, आम्हाला सोडून जाऊ नको.
हे दृश्य इतकं हृदयविदारक होतं की धर्मदूत स्वतःच खोलवर व्याकुळ झाला. त्याचे हात थरथरले. त्याने मनात म्हटलं, काय मी या निरागस चिमुऱ्यांना अनाथ करून जाऊ? हे न्याय कसं ठरेल? त्याच्या अंतकरणात दयेची ज्योत पेटली. त्याच्या डोळ्यात पाणी आलं. तो विचार करू लागला, जर मी आज या स्त्रीचे प्राण घेऊन गेलो तर या तिन्ही मुलींचं काय होणार? या भुकेने मरतील का? जगाच्या कठोर स्वभावाचा बळी ठरतील का? हाच विचार करत त्या दूताने त्या स्त्रीचे प्राण न घेण्याचा निर्णय घेतला. तो तिथेच थांबला. त्याच्या मनात करुणा आणि कर्तव्य यांच्यात संघर्ष सुरू झाला. कर्तव्य एका बाजूस आणि करुणा दुसऱ्या बाजूस उभी होती. त्याने स्वतःशी म्हटलं, या बालकांचा पिता आधीच मृत आहे. आता जर आईलाही मी घेऊन गेलो तर ती तीनही मुलं कोणाच्या आधारावर जिवंत राहतील? त्याचं मन द्रवून गेलं. म्हणूनच तो त्या विधवेचे प्राण न घेता परत यमलोकात गेला. यमराजांच्या समोर उभं राहिल्यावर त्याने नम्र स्वरात संपूर्ण घटना सांगितली. हे प्रभू, मी पृथ्वीवर तिचे प्राण घेण्यासाठी गेलो होतो, पण ते दृश्य पाहून माझं हृदय द्रवून गेलं. तिच्या तीनही मुली तिच्या अंगावर पडून रडत होत्या. सर्वात लहान मुलगी आईच्या स्तनाशी बिलगली होती, दुसरी आईच्या कपाळावर डोकं ठेवून झोपून गेली होती आणि सर्वात मोठी मुलगी आईला जागं करण्याचा प्रयत्न करत ओरडत होती की हे आई, उठा, डोळे उघडा. आणि त्या मुलींची काळजी घेण्यासाठी तिथे एकही आत्मा नव्हता. जर मी तिला घेऊन आलो असतो तर त्या मुली अनाथ, अधांतरी आणि निष्ठूर जगाच्या दयेवर उभ्या राहिल्या असत्या. पृथ्वीवरील मनुष्य आज इतका स्वार्थी झालाय की कोणी कोणाला निस्वार्थपणे आधार देत नाही. जे देतात तेही बदल्यात काहीतरी अपेक्षा ठेवतात. धर्मराजांनी त्याचं बोलणं ऐकून रागाने म्हणाले, मूर्खा, ईश्वराच्या सृष्टीत ना एक क्षण कमी करता येतो न एक क्षण वाढवता येतो. आपण त्यांच्या इच्छेविना कोणाला जीवन देऊ शकत नाही आणि वेळेपूर्वी मृत्यूही देऊ शकत नाही. तू विधाता नाहीस की नियती बदलेलसील. तू ईश्वराच्या नियमांचा भंग केला आहेस आणि हा मोठा अपराध आहे. याची शिक्षा तुला भोगावीच लागेल. तू पृथ्वीवरील मनुष्यांवर करुणा दाखवलीस तर आता तुला पृथ्वीवर मनुष्यरूप धारण करूनच तुझ्या कृत्यांची फळं भोगावी लागतील.
दूत नम्रपणे म्हणाला, हे धर्मराज, माझा अपराध अहंकाराने झाला नाही, तो करुणेने प्रेरित होता. मी त्या निराधार बालिकांच्या वेदना पाहिल्या आणि त्यांच्या भविष्याची कल्पना करून माझं अंतःकरण पिघळलं. जर मी नियम मोडला असेल तर मी त्याची शिक्षा स्वेच्छेने स्वीकारतो, पण एक विनंती आहे, मला असा दंड द्या की मी त्या तीनही मुलींना सांभाळू शकू. जर मला पृथ्वीवर मनुष्यरूपाने जन्म घेण्याची संधी दिलीत तर मी त्यांची सेवा करू शकतो आणि माझ्या करुणेचं ऋण फेडू शकतो. दूताच्या नम्रतेने आणि करुणेने यमराजांचं मनही मऊ झालं. त्यांनी म्हटलं, जा, पृथ्वीवर जा, मनुष्यरूपात तुझा जन्म होईल आणि जेव्हा पृथ्वीवर तू तुझ्या सच्चाईवरून 3 वेळा आनंदाने हसशील तेव्हा तुझ्या आत्म्याचा उद्धार होईल. यानंतर दूत पृथ्वीवर जन्मला, पण तो जन्म नव्हता, तो अवतरण होतं. त्यामुळे तो नग्न अवस्थेत एका रस्त्याकाठी पडलेला होता आणि थंडीनं थरथरत होता. त्याचवेळी तिथून एक गरीब मोची जात होता. तो आपल्या मुलांसाठी हिवाळ्यातील कपडे घ्यायला चालला होता.
पण त्याच्या डोळ्यांत त्या निर्वस्त्र कापऱ्या माणसाची अवस्था पडताच त्याच्या मनात दया जागी झाली. त्याने आपल्या मुलांसाठीचे कपडे न घेता त्या अनोळखी माणसासाठी कपडे आणि एक उबदार चादर घेतली. त्याने त्याला प्रेमाने कपडे घातले आणि म्हणाला, भाऊ चल, माझ्या घरी चल, मी तुझी काळजी घेईन. मित्रांनो, आता तो मोची त्या देवदूताला आपल्या घरी घेऊन गेला. मोचीची बायको पाहून रागावली. तिचा पती मुलांसाठी कपडे घेऊन गेला होता, परंतु कपडे आणले नाहीत आणि उलट एक अज्ञात माणूस घरी आणला आहे. तिने पतीशी राडा सुरू केला, त्याला चिडवले आणि खूप काही म्हटले. हे सर्व पाहून तो देवदूत जोरात हसला. मोची आश्चर्याने विचारला, अरे भाऊ, तू का हसतोयस? काय बघून हसलास? तेव्हा तो देवदूत हसत हसत म्हणाला, मित्रा, माझ्या हसण्याचं रहस्य मी तुला आत्ताच सांगू शकत नाही. वेळ येईपर्यंत मी स्वतः तुला सगळे सांगेन. मग तो देवदूत मोचीच्या घरात राहू लागला. तो स्वर्गाचा दूत असल्यामुळेच काहीच दिवसात मोचीचे काम माहीत करून घेतले आणि त्याच्या हाताचे बनवलेले बूट चप्पल इतके सुंदर आणि टिकाऊ झाले की संपूर्ण नगरात त्याची दखल घेण्यात आली. तो देवदूत आल्यानंतर मोचीचे नशीब बदलले. राजापुढून हे आदेश येऊ लागले. राजा राण्यांसाठी बूट चप्पल बनवण्याचे काम मिळू लागले आणि धनाची कमतरता संपली. मोचीचे घर सुखसमृद्धीने भरून गेले आणि त्याचे दिवस आनंदाच्या भरात बदलू लागले. सगळे सुरेख चालू होते की एका दिवशी राजाचा एक सैनिक उत्तम दर्जाचे चमडे घेऊन मोचीच्या दुकानात आला आणि म्हणाला, पहा, आमचे महाराज या चमड्याचे बनवलेले बूट घालायचे आहेत. हे चमडे अतिशय मौल्यवान आहे, त्यामुळे त्याची काळजी घ्या. एकही तुकडा खराब होऊ देऊ नको. यापासून एक सुबक आणि मजबूत जोडे बूट बनवून दे. लक्षात ठेव, चप्पल बनवू नका. महाराजांनी स्पष्ट आदेश दिले आहेत, फक्त बूटच बनवायचे आहेत. सैनिक तो मौल्यवान चमडा देऊन निघून गेला. मोचीने देवदूताला बोलावून सर्व समजावून सांगितले. बघ, राजा म्हणतात त्याच्यात एकही चूक होऊ देऊ नकोस. चमडा कमीच आहे, एकाहून एक तुकडा वाया गेला तर आमच्यावर कठोर शिक्षा होईल. सैनिक म्हणाला, फक्त बूट बनवायचे आहेत, चप्पल बनल्या तर राजा आम्हाला कधी माफ करणार नाही. पण त्यानंतर जेव्हा मोचीने पाहिले की देवदूताने त्या चमड्यापासून चप्पल बनवल्या होत्या, तेव्हा त्याची श्वासच अटळ झाली. तो देवदूताला चिडत म्हणाला, अरे मूर्ख, तुला किती वेळा सांगितलंय की बूट बनवायचे आहेत, पण तू चप्पल बनवल्यास. आता राजा आपल्याला माफ करणार नाही. तू आणि मला दोघांनाही मारले जाईल. हे सगळं आपलं नाश करेल. मोचीच्या डोळ्यांत काळजी आणि घबराहट स्पष्ट होती. त्या क्षणीच जुते घेण्यासाठी राजाचा सैनिक परत आला. सैनिक दिसताच मोचीचे हातपाय थंड झाले. आता तो काय करणार? कुठून जुते आणणार? परंतु सैनिक जवळ येऊन म्हणाला, मोची भाऊ, काल जो चमडा मी देऊन गेलो होतो त्यापासून जुते बनवू नकोस, त्याऐवजी त्यातून चप्पल बनवून दे. कारण आज सकाळी आमचे महाराज देहत्याग केले आहेत आणि आदत अशी आहे की राजा किंवा ज्यांच्यामुळे एखाद्याचा अंत होतो त्याला चामड्याच्या चप्पल घालूनच शेवटचा प्रवासावर सोडले जाते. त्यामुळे लवकर त्या चमड्यापासून एक जोडी चप्पल तयार कर. सैनिकाचे हे ऐकून मोचीला नवजीवन मिळाल्यासारखे वाटले. त्याच्या डोळा फिरून गेला. तो पसारा खाली पडला आणि तो धावत देवदूताच्या पायाशी घसरला. त्याच्या डोळ्यातून आनंद आणि आश्चर्याच्या अश्रूंनी वाहू लागले. तो देवदूताचे पाय पकडून म्हणाला, भाऊ, तू नक्कीच एखादा दैवी माणूस आहेस. तुझ्यामुळेच आज आपले वाचन वाचून चल, अन्यथा माझे कुटुंब हानीला जायचे. देवदूत जोरात हसला. मोचीनं पुन्हा विचारलं, अरे आता पुन्हा का हसतोयस? या हसण्यामागे काय रहस्य आहे? तेव्हा देवदूत म्हणाला, मित्र, मी तुझ्या इतक्या प्रश्नांचे कारण आता सांगतो. एका, मी कोणताही सामान्य माणूस नाही. मी एक देवदूत आहे.
ज्या त्या तीन मुली जोते मापायला आल्या होत्या, त्या लहान असताना त्या मुलांची आई मरण पावली होती आणि त्यांच्या वडिलांचाही आधी मृत्यू झाला होता. त्या तीन अनाथ बालकांच्या दयेसाठीच मला त्या आईचे प्राण यमलोकात नेऊ शकलो नाही, हेच माझे पाप होते. आणि त्या कारणाने धर्मराजांनी मला दंड ठोकला की मी पृथ्वीवर जाऊन माझ्या केलेल्या कृत्याची शिक्षा भोगायला हवी. मी नग्न अवस्थेत रस्त्याकाठी पडून थंडीने थरथरत होतो. तिथेच तू माझ्यावर दया केलीच, मला आपल्या घरी आणलंस. घरी नेताच तुझी पत्नी तुला त्यासाठी रागावली, कारण तू मुलांसाठी ठेवलेल्या पैशातून माझ्यासाठी कपडे आणि कंबल विकत घेतलंस. आणि पहिल्या प्रसंगी मी हसलो, कारण तिन्हींना दिसत नव्हते की त्या खर्चामुळे तुमची नशीब आता पुढे कसे बदलणार आहे. दुसऱ्या वेळी मी हसलो तेव्हा तू भीतीने थरथरत होतास, कारण मी राजांच्या आदेशांच्या उलट जाऊन जुत्यांच्या ऐवजी चप्पल बनवल्या होत्या. तू समजत होतास की आता राजा आम्हाला कठोर शिक्षा करेल, परंतु त्या क्षणीच राजा मृत्यू पावला होता आणि त्या चमड्याची गरज जुत्यांसाठी नव्हती तर चपलांसाठी होती. म्हणून माझी हसाजायची होती, कारण माणूस नेहमी आपल्या समोर दिसणाऱ्या गोष्टींचाच विचार करतो, पण ईश्वर तो काहीतरी असे घडवतो जे आता दिसत नसतं, परंतु भविष्यात होणार असतं. हेच जगातील मोठे सत्य आहे. अनेकदा परमात्मा आपल्या हितासाठी असे निर्णय घेतो जे त्या क्षणी आपल्याला वाईट वाटतात, परंतु तेच भविष्यात मोठे कल्याण बनतात. माणूस तत्काली होणाऱ्या दुःखाला पाहून ईश्वराचा राग करतो, पण तू येणाऱ्या आनंदाची कल्पनाच करू शकत नाही. कधी कधी सध्याचे चांगले भविष्यात दुःख देते आणि जे सध्याला वाईट वाटतं तेच भविष्यात अतिशय मोठे वरदान ठरते. म्हणून प्रत्येक घडामोड ईश्वराच्या इच्छेने समजून स्वीकारावी, कारण प्रत्येक घटनेमागे दोन्ही शक्यता दडलेली असते, लाभ आणि हानी. चांगल्या लोकांवर सहसा वाईट प्रसंग येतात, कारण ईश्वर त्यांना मोडण्याचा प्रयत्न नाही करत, शिळा करायचा प्रयत्न करतो. एक कारण म्हणजे त्यांच्यावर जे वाईट येते त्यानंतर फार चांगले येण्यासाठी, आणि दुसरं कारण म्हणजे या दुःखामुळे ते ईश्वराच्या अधिक निकट जातात. जर त्यांच्या आयुष्यात कधी दुःखच नसते आले तर ते परमात्माचं स्मरणही विसरून बसले असते. म्हणूनच उत्तीर्ण होण्यायोग्य व्यक्तींवरच परीक्षा घेतली जाते. मातीच्या गोळ्या तपासत नाहीत, सोन्याला तपासतात आणि तिने तपून निखळल्यावर त्याचा तेज संसारात रुजवल्या जातो. म्हणून भामे, जेव्हा कधी तुझ्या आयुष्यात विपरीत परिस्थिती येईल तेव्हा घाबरू नकोस. हे माझा संदेश समजा, कारण मीच तुझ्या उत्थानासाठी ते देतो. जो माणूस हे जाणतो की सगळं काही माझ्या संकल्पानुसार आहे, तो दुःखात दुःखी होत नाही आणि सुखात मोहात स्फुरत नाही. तोच खरा ज्ञानी, मीतला भक्त आणि या संसारातून मुक्त होणारा असतो. एवढे सांगून श्रीकृष्ण शांत झाले. मित्रांनो, आशा करते की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तुम्हा सर्वांचे मनापासून आभार की तुम्ही हा व्हिडिओ इथेपर्यंत पाहिलात.